इंद्राच्या दरबारी. नारायण नारायण नारायण. अमरावतीत आलो. प्रथम प्रथम देवराजेंद्र यांचे दर्शन घेऊया. नारायण नारायण. हे देवेंद्रा, या ब्रह्मपुत्र नारदाचा दंडवत प्रणाम.
शुभ आशिष देवर्षी, आमच्या अमरावतीमध्ये आपलं स्वागत आहे. देवर्षी, आमच्या अमरावतीमध्ये येण्याचं कोणतं प्रयोजन?
नारायण नारायण. देवा, पृथ्वीलोकी सिंधुराजाने अन्न पाण्याचा त्याग करून, वायू भक्षण करून ब्रह्मदेवांची कठोर प्रार्थना केली आणि त्यांना आपल्या भक्तिभावाने प्रसन्न करून घेतले. त्यांच्याकडून अमरत्वाचे वरदान प्राप्त केले. देवा, आता त्याला कोणाकडूनही मृत्यू नाही. तो या त्रैलोक्याचा राजा होणार. नारायण नारायण.
म्हणजे देवर्षी, त्या सिंधुरासुराच्या अंगी गर्व संचारला असणार.
होय देवा, त्याच्या अंगी गर्व संचारला आणि त्याने कार्यारंभ केला. पृथ्वी आणि पाताळ जिंकून तो तुमच्या या अमरावतीवर आक्रमण करणार आहे. तेव्हा देवा, तुम्ही सावध राहा.
देवर्षी नारद, परंतु चिंता करू नका. हे अमरावतीचे राज्य मला चौदा मन्वंतरासाठी मिळालेलं आहे. ते मिळवणं इतकं सहजासहजी सोपं नव्हे. तसेच वज्रासारखे शस्त्र, ऐरावतासारखे वाहन आणि बलदंड बाहूंच्या या सामर्थ्यावरती हा देवराज या अमरावतीचे रक्षण करण्यासाठी सदैव समर्थ आहे.
नारायण नारायण. होय देवा, ही संधी योग्य आहे त्या सिंद्रासूर नामक दैत्याच्या गर्वाचे गर्वहरण करण्याची. नारायण नारायण.
देवर्षी, आपण निश्चिंत राहा आणि आपले भ्रमण कार्य असेच सुरू ठेवा.
ठीक आहे देवा, येतो मी. सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो. सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो. जगी विस्तरिलो माझा मी, माझा मी, जगी विस्तरिलो माझा मी.
सोहम माझे नाव, सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो. सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो. जगी विस्तरिलो माझा मी, माझा मी, जगी विस्तरिलो माझा मी. नारायण नारायण.
या सिंदुरासुराचे सोने अमरावती. आला सिंदुरासुर आला. हे तेहतीस कोटी देवांचा राजा देवेंद्र देवराज, सिंहासनावरून पाय उतार हो. ही अमरावती माझी असून तू तू माझा पाईक आहेस.
अतिथी देवो भव. सिंधुरासुरा, तू माझ्या अमरावतीमध्ये अतिथीप्रमाणे आला आहेस, त्यामुळे तुझे आदरातिथ्य करणे हे माझे प्रथम कर्तव्य. परंतु माझी तुला विनंती आहे, हे अमरावती मिळवणं एवढ्या सहजासहजी सोपं नव्हे. एक सहस्र अश्वमेध यज्ञ करून हा देवराज इंद्रपदावरती विराजमान झाला आहे, त्यामुळे तू माझ्या अमरावतीमधून माघारी जा.
देवेंद्रा, हा सिंधुरासुर आज तुझ्या अमरावतीमध्ये आला तो माघारी जाण्यासाठी नव्हे, तुझ्या तुझ्या छाताडावर पाय लावून तुझ्या या सुवर्ण सिंहासनावर विराजमान होण्यासाठी.
दैत्यराज, अरे ज्यावेळी स्वर्ग निर्मिती झाली त्याच वेळी या अमरावतीवरती आम्हा देवांची सत्ता प्रस्थापित झाली, तुम्हा दैत्यांची नव्हे.
दैत्य दैत्य काय देवेंद्रा, अरे रंभा उर्वशी मेनकांसारख्या अप्सरांच्या सानिध्यात भोग विलास करणारा तू देवेंद्र आणि मी दैत्य. अरे हेच का तुझं देवत्व?
समुद्र मंथनातून प्राप्त झालेल्या मदिरेसाठी लढाई करणारे तुम्ही दैत्य. अमरावतीवरती सत्ता प्रस्थापित करण्याची स्वप्ने रंगवू नका. तुम्हा दैत्यांचे हे स्वप्न भंग करण्यासाठी हा देवराज सदैव समर्थ आहे.
असं देवेंद्रा, त्या ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचं दान प्राप्त केलंय, आता माघार नाही. देवराज, आज तुझ्या या अमरावतीमध्ये या सुवर्ण सिंहासनावर हा दैत्यराज सेंदुरासुरच विराजमान होईल.
तपोबलाच्या सहाय्याने तू डोळस असून देखील अंध झाला आहेस. त्यात तुझी सतसत विवेक बुद्धी देखील भ्रष्ट झाली. तो अवलंबलेला हा असुरी मार्ग सोडून दे, सत्याच्या मार्गाने चाल. असुरी मार्गाने मिळवलेलं धन मानवाला कधीच लाभत नाही. कदाचित ते प्राप्त करत असताना त्यात त्याचा अंत देखील होतो.
अंत सेंदुरासुराचा असंभव. देवराज, अरे तुझा काळ अमरावतीमध्ये येऊन ठेपलाय. उपाशात असेल सामर्थ्य तर काय या सेंदुरासुराचे दोन हात.
दैत्यराज, माझा स्वाभिमान देऊ नको. ज्याप्रमाणे तू माझ्या अमरावतीमध्ये आला आहेस त्याचप्रमाणे कित्येक दैत्य येथे येऊन गेले आणि याच रणांगणाच्या मातीत मारले गेले. तिथे तुझी काय कथा असेल? तुझ्या बाहुबाच्या सामर्थ्य स्वीकार रणांगण.
असं मग आज या सेंदुरासुराच्या क्रोधाग्नीचा पहिला बळी तो.
या अधर्माच्या मार्गाचा त्याग कर, सत्याच्या मार्गाने चाल. नाही दैत्यराज, या अधर्माच्या मार्गाचा त्याग कर दैत्यराज, सत्याच्या मार्गाने चाल. माझ्या अमरावतीमधून माघारी जा. नाही दैत्यराज.
अमरावती तेहतीस कोटी देवांचा राजा देवेंद्र.